मी आता कैरीचं लोणचं बनवणार आहे, तर त्यासाठी एक किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या अगोदर धुवून घ्यायच्या स्वच्छ. कैऱ्या चांगल्या कोरडं करून घ्यायच्या पुसून, असं चीक वगैरे काय राहिलेला नाही पाहिजे त्याला, असं चांगलं कोरडं करायचं, वल्ल अजिबात ठेवायचं नाही. कैऱ्या अशा हिरव्या हिरव्यागार घ्यायच्या, खूप पोपटी कलरच्या, म्हणजे लोणचं चांगलं टिकतं. अशा बारीक बारीक फो फोडी करून घ्यायच्या आपल्या आपल्या आवडीनुसार. असे कोय असणारे चांगला निब्बर झालेला आंबा पाहिजे, जास्त कवळे असणारे नको आहे. चांगलं निब्बर असलं म्हणजे वर्षभर लोणचं टिकतं. ह्याच्यामधले कोय हे सगळं काढून टाकायचं, अजिबात काय राहून द्यायचं नाही त्याच्यात. ह्याच्यामध्ये जी अशी बारीक साल असते ना, ते काढून घ्यायची, म्हणजे लोणचं खराब होत नाही. अजिबात ठेवायचे नाही कुठं, सगळं निवडून नीट व्यवस्थित हे काढून घ्यायचं असं.
आपल्या फोडी चांगल्या बनवून तयार झालेले आहेत. आता हे थोड्या वेळ आपण कैऱ्या सुकाय ठेवायच्या, म्हणजे मग ह्याच्यातलं जरा पाणी शोषून घेते. कैरी चांगली सुकून झालेली आहे, तर आता आपण तेल गरम करायला ठेवू. आता आपलं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण हे मसाल्याचं सामान घेतलेलं आहे ते बघू. हे मिरची पावडर घेतली, मीठ, मोहरी डाळ, बडीशेप, खडा मसाला थोडा घेतला, सात आठ लवंगा घेतल्या, सात आठ मिरे घेतले, दोन तीन लवंग दालचिनीचे तुकडे, विलायची दोन आणि मेथीदाणे अर्धा चमचा, हळद एक चमचा टाकायची. आता आपलं तेल कडकडीत उकळलेलं आहे, तर थोडं थंड व्हायला ठेवू. आपला हा मसाला सगळा तयार करून घेते, तोपर्यंत तेल थंड होते. मोहरीची डाळ आहे, त्याला थोडंसं असं गरम करून घ्यायचं चांगलं. खडा मसालाही थोडासा गरम करून घ्यायचा, जास्त भाजायचं नाही, थोडं गरम करायचं म्हणजे पावडर चांगली होते. थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये मेथीदाणे तळून घ्यायचे. मेथी जास्त टाकायची नाही, थोडीशीच घालायची. मेथीदाणे ह्याच्यामध्ये टाकून घेते बारीक वाटायला. थोडीशी थोडीशी मोहरीची डाळ पण वाटायची बारीक. थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. आपलं तेल थोडंसं थंड झालेलं आहे, तर आता ह्याच्यामध्ये आपण फोडणीला हिंग टाकून घेऊ. एक चमचा हिंग बारीक करून घेतलेलं आहे. लई कडक तेल लई कडक तेलमध्ये टाकलं म्हणजे ते करपते, म्हणून थोडं थंड झाल्यानंतर टाकायचं. थोडीशी अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. थोडं कोमट तेल असल्यानंतर हळद पण टाकायची, नाहीतर ते करपल. सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हे वाट वाटण वाटलेलं हे सगळं एकत्र करून घेऊ. मीठ आपण अडीचशे ग्रॅम घेतलेलं आहे. शंभर ग्रॅम मिरची पावडर घेतली. हळद अगोदर आपण अर्धा चमचा घातलेले, आता अर्धा चमचा घालायचे. आपण हे हिंगाची फोडणी घातलेलं तेल ह्याच्यावरती घालून घ्यायचे.
आता हे थंड झालेलं तेल ह्याच्यावरती थोडं कोमट आहे तोपर्यंत असं टाकून घ्यायचं. हे मसाला चांगला हलवून असं सगळं एकत्र करून घ्यायचं. चांगलं असं हलवून सगळं मसाले एकत्र करून घ्यायचे आणि तेल कमी पडलं तर परत टाकायचं. अजून आपल्याकडे तेल गरम करून ठेवलेलं आहे, थोडंसं कोमट आहे ते असं वरून टाकायचं. नंतर आपण जी मोहरी डाळ थोडी बारीक करून घेतली ना, त्यामुळं काय होतं असं एकत्रपणा येतो त्याला चांगला, असं जास्त वेगवेगळं होत नाही. आता मसाला आपला हा चांगला थंड झाला की याच्यामध्ये कैरी टाकून घ्यायची. गरम ह्याच्यामध्ये कैरी टाकायची नाही. मसाल्याला आपण आता दोन तास झाकून ठेवू ठेवू म्हणजे मग चांगलं थंड होईल. थंड झाल्यानंतर मग याच्यामध्ये कैरी मिसळायची. आपला मसाला मस्त झालेला आहे आणि असा चांगलं त्याला हलवून घ्यायचं आणि थंड पण झालेलं आहे. थंड झालेलं असेल ना वर्षभर लोणचं राहतं. गरम ह्याच्यामध्ये टाकायची काही करायची नाही. मसाला पूर्ण थंड झालेला पाहिजे. आपला मसाला एकदम परफेक्ट झालेला आहे आणि एकदम एक छान छान दिसतोय. असा कलर सुद्धा एकदम मस्त झाले की लोणचं असं बघितलं तरी लगेच खाऊशी वाटेल असं झालेलं आहे, कारण मसालाच तसा एवढा छान झालेला आहे. पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण भरून ठेवलं तरी काय हरकत नाही. तुम्ही बघू शकता लोणच्याचा कलर कसा आहे आणि परफेक्ट मसाला सगळ्या फोडींना लागलेला आहे व्यवस्थित. त्यामुळं वर्षभर राहण्याचं काहीच अडचण नाही. काय मसाला जर थोडा जरी बिघडला ना तर लोणचं बुरशी येण्याची शक्यता असते, त्यामुळं मसाला महत्त्वाचा आहे ह्याच्यामध्ये. आता ह्या भरणीमध्ये आपण ह्याला भरून घेऊ. आपल्या रोजच्या वापरण्याकरता ह्या छोट्या भरणीत थोडंसं भरून घ्यायचं.
Subscribe now and press the bell icon.